उत्कर्ष, हॅलो.
हाय.
केम छो, केम छो भाई?
ಏನು ಇಲ್ಲ.
<laughs> आहा, क्या चाल है, क्या ढाल है, आहा, क्या कमर हिलाता है, अरे वाह, आहा, क्या शेंडी है,
क्या आम्र का पान है.
आहा,
आम्र का पान ऐसा होता है, किसके लिए मालूम है?
किसके लिए, किसके लिए मालूम है? क्या बोल रहे हो तुम भाई?
आम निकालने के लिए आए थे ना हम इधर.
हाँ, वही वही रुको, वही रुको, वही रुको.
कोई तो हाँ.
आंबा नाही ना याला? आंबाच नाही. बरं थांब, तिथंच थांब. हा, कमा
वही.
ये डुप्पो. Wow, very nice shot,
Okay boss.
awesome यार. अरे पडाल गुरुजी खाली माग, <laughs> विहिरीत जाल डायरेक्ट. तुम्हाला पण पोहता येत नाही, मला पण येत नाही, दोघं डायरेक्ट स्वर्गात जाईल.
असे बॉम्ब टाकत आ.
गुरुजी कसले ट्रेकिंग करतात बघा जरा. येस येस, कमा कमा, मागं पडाल धपदिशी. हे बघा, आता सूर्य मावळत चाललेला आहे, तरी आम्ही जंगलात अजून सुद्धा जंगलातच आहे.
फिरतोय आम्ही जंगलात,
आम्हाला घरी जायचा रस्ता सापडत नाहीये.
सापडत नाहीये.
आम्ही तो रस्ता शोधण्याचा प्रयत्न करतोय तरी सापडत नाहीये. पुढे आग लागलेली आहे जंगलाला.
क्या करे,
सूर्य आता जवळजवळ मावळतच आहे. आता खूप अंधार पडेल इथे. तरी सुद्धा आम्ही आता घरी निघालेलो नाहीये आणि आम्हाला रस्ता सापडत नाहीये. गुरुजी आम्हाला रस्ता दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांना सुद्धा रस्ता सापडत नाहीये.
सापडत नाहीये आम्हाला. काय करायचं सिच्युएशन
गुरुजी जरा कॅमेऱ्यामध्ये बघून जरा तुम्ही सांगू शकता का आपल्या आपण कोणत्या परिस्थितीमध्ये अडकलो आहे?
आम्ही परिस्थितीत अशा अडकलो की आम्हाला रस्ता सापडण्याची इच्छाच मिळेना झालेली आहे, तर काय करणार?
हळूहळू हळूहळू गुरुजींना सध्या आता मी जोरात टाळी दिली तर ते गुरुजी पडले असते खाली, थोडक्यात वाचले. परत त्यांना उचलून मला घरी घेऊन जावं लागलं असतं. ओके बाय. इथपर्यंत आम्ही आता तुमचं रेकॉर्डिंग आम्हाला तुमचं दाखवत आहे तुम्हाला. इथून पुढे लाईव्ह टेलिकास्ट, ओके लाईव्ह टेलिकास्ट आम्ही बंद करत आहे सध्या.
या झाडाशी संपर्क साधावा.
हे झाड आहे, हे झाड त्यांनी गुरुजींनी हात लावून वाकवलेलं आहे.
ओके बाय.
बघा तुम्ही पाहू शकता असं झाड वाकलेलं आहे खाली हे.
आणि त्याबरोबर सेल्फी एक पिक्चर घेऊन टाकावे.
तर आता हा व्हिडिओ इथेच स्टॉप होत आहे. Good bye.
तुम्ही इथे पाहू शकता, इथे आम्हाला एक डुबकं लागलेलं आहे. तर इथे पाणी तसं आहे. आमचे गुरुजी आता या डबक्यात उडी मारणार आहेत. त्यांनी पहिल्यांदा खोल किती डबका आहे हे पाहिलं दगड टाकून, ते उडी मारणारच आहे. तुम्ही पाहू शकता त्यांनी ॲक्शन घेतलेली आहे. ते थोडक्यात आता उडी मारतायत. थांबा जरा, आपण बघूया ते कशा प्रकारे उडी मारतायत.
मारली उडी.
त्यांनी जरा दोन वेळा ॲक्शन घेतली, जरा निरीक्षण करत करतायत ते डबक्याचं किती खोल आहे काय आहे. तुम्ही पाहू शकता त्यांच्याकडे ते अति सूक्ष्म निरीक्षण करत आहेत ते.
खोल आहे खूप.
खो हा त्यांनी स्वतःचा निर्णय बदललेला आहे. ते म्हणाले ते डबकं खूप खोल आहे तर मी उडी मारणार नाही आहे, त्यामुळे ते बाजूला निघून गेलेले आहेत. तर ते आता वरती निघालेले आहेत. तर बघूया आपण ते आता कुठे निघालेले आहेत. गुरुजी तुम्ही कुठे निघालेले आहात?
आम्ही इकडच्या शेतात ना तिकडे आंबे काढायला जात आहे.
आता आंबे काढण्याच्या मोहिमेवर ते निघालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता ते आंब्याच्या झाडाकडे कसे पाहतायत. तर त्यांना काहीतरी इथं जाणवलेलं आहे, पण ते काही आहे ते त्यांना कळालं नाही आहे.
कुछ तो गया इधर से. कळलेलं नाहीये.
त्यामुळे साप असण्याची शक्यता नाही आहे इथे.
गेले काय तरी.
इथे पक्षी आहे. तर आपण पाहूया, त्यांना आता विचारूया ते आंबे कोणत्या झाडाचे काढणार आहेत.
तिथे गेल्यावर कळेल.
तिथे गेल्यावर ते कळेल असे त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपण तिथे जाऊनच पाहूया आता कोणत्या आंब्याचे ते आंबे काढणार आहेत.
ए पिछवाडा तिथं रे सगळा.
ते म्हणतायत पिछवाडा दिसतोय, पण कारण मी तुमच्या मागे आहे त्यामुळे तुमचा पिछवाडाच दिसणार. ते आता आंब्याच्या बरोबर झाडाखाली निघालेले आहेत. ते बघूया ते कशा प्रकारे आंबे काढत आहेत.
हेच आंबे का तिकडचे?
कोणते आंबे काढायचे हा त्यांना प्रश्न पडलेला आहे. तरी आपण पाहूया कोणते आंबे ते काढतायत. आता याला आंबेच नाही आहेत.
त्याला आंबेच नाहीये का नाही आंबे?
हा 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 आंबेच नाही आहेत. ह्या झाडाला आंबे नसल्यामुळे त्यांनी आता दुसऱ्या झाडाकडे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपण पाहू शकता ते कशा प्रकारे चालत आहेत. ते अगदी सूक्ष्म पद्धतीने चालत आहेत, कारण कोणाला कळू नये अशा पद्धतीने चालत आहेत ते. आता ते मागे फिरलेले आहेत, ते आपल्याला काहीतरी सांगू इच्छितात, तर ऐकूया.
काय सांगू इच्छो, काय सांगू शकत नाही मी.
हा बोला,
आम्ही चाललेलो आहे,
आम्ही चाललेलो आहे एवढंच ते म्हणाले आहेत. त्यामुळे आपण आता त्यांच्या मागे मागे जाऊया. ते हा अशा पद्धतीने त्यांनी उडी मारून पुढे गेलेले आहेत ते. ओके, ते आता हळूहळू चालत आहेत. त्यांनी दुसरा आंब्या बघितला आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला असं ते सांगतायत. बघूया आता ते कशा प्रकारे आंबा काढतायत तिथला. पण I think या झाडाला सुद्धा एकही आंबा नसल्यामुळे त्यांची मोहीम फत्ते नाही झालेली. तर त्यांना आता काय आता त्यांना करायचं आपण त्यांना विचारूया. आता तुम्ही आंबा तर काढणार नाही, मग तुम्ही काय करणार आहे सांगू शकता का?
फिरायला लागलो.
आता ते फिरायला लागलेत, फिरता फिरता आता ते धपकन खाली पडतील असं मला वाटतंय, कारण ते तशा पद्धतीनेच चालत आहेत. अच्छा, तुम्ही सांगू शकता का आता तुम्ही काय करणार आहात?
ते इकडे आंब्याकडे बघतायत, पण आंब्याला तर काही दिसत नाहीये. आणि अशा पद्धतीने ते निघालेले आहेत पुढे दुसऱ्या आंब्याकडे. तर तिसरा आंबा तुम्ही पाहू शकता, या आंब्याला सुद्धा आंबा नाहीये. तर
आंबे आहे.
आंबे आहेत, आंबे आहेत, त्यांना दिसलेले आहेत आंबे, आंबे दिसलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो आंबे कसे आहेत. आंबे पाडणार आहेत आंबे. ओके, आंबे दिसलेले आहेत का तुम्हाला? अच्छा,
ए नांगरले काय?
ते विचारतायत काहीतरी, ते नांगरलंय का असं काहीतरी विचारतायत. ते आता आंबे पाडणार आहे, तुम्ही पाहू शकता ते कशा पद्धतीने आंबे पाडतायत. ओके, ते आंबे आता त्यांनी दगड फेकला पण एकही आंबा पडला नाही.
तर दगड तिकडेच अडकलेला.
दगड तिकडेच अडकला असं ते म्हणतायत. ओके, आंबे तुम्हाला दिसले असतीलच. फायनली आम्हाला आंबे इथे दिसलेले आहेत झाडाला, एका तरी झाडाला आम्हाला चार आंबे दिसलेले आहेत. पण ते आंबे नसल्यामुळे, आंबे नसून त्या कैरी आहेत.
अजिंक्य झाडावर
ते आता वर बघतायत कोणत्या पद्धतीने आता आंबे पाडायचे ते विचार करत आहेत. तुम्ही पाहू शकता ते कशा पद्धतीने विचार करत आहेत, अगदी गहन विचार करत आहेत. तिकडे पक्षी ओरडत आहेत. ते सा पक्षी आप आम्हाला सांगू इच्छितात की तुम्ही इथून जावा, कारण आंब्याचा मालक इथे येऊ शकतो.
चलो.
गुरुजींनी दगड टाकला, आंब्याचा मालकाचं नाव घेतल्या घेतल्या गुरुजींनी दगड टाकला आणि ते हळूहळू पावलं टाकत पुढे निघालेले आहेत.
कुठल्या साईडने
त्यांनी आता कॅन्सल केलेलं आहे आंबा पाडायचं. त्यांनी आता तुम्ही काय केलं करायचं ठरवलं आता तुम्हाला सांगू शकतो.
निघायचं ठरवलंय, निघायचं ठरवलंय आम्ही.
हा, ते आता निघायचं ठरवत आहेत. तर तुम्ही कशा पद्धतीने आता हळूहळू हळूहळू ते आता थोडक्यात वाचले पडता पडता आता आंब्याच्या खाली आम्ही बरोबर खाली आलेलो आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे किती दाट झाडी आहे आंब्याची.
चढता येत नाही बे अजिंक्य.
चढता येत नाही आंब्यावरती असा त्यांचा विचार आहे, पण त्यांना चढायचं आहे आंब्याच्या झाडावरती. आम्हाला इथे एक छोटीशी कैरी दिसली आहे, तुम्ही पाहू शकता किती मस्त कैरी आहे ती.
तोडूया,
तोडूया का असा त्यांचा विचार आहे, तर बघूया काय करतायत ते आता, बघूया.
तोडू का बे?
तुम्ही पाहू शकता ते कशा पद्धतीने आता कैरी तोडत आहेत. त्यांनी
ए तोडू का सांग लवकर.
तोडू का सांग लवकर असं ते विचारत आहेत. तर बघूया आता ते काय करतायत.
तू तोड म्हटला असता मी तोडतो.
तोडणार आहेत असं त्यांना वाटतंय, तोडायचं आहे त्यांना. बघूया आता ते ते आता फांदीच तोडत आहेत आंब्या आंब्याच्या ऐवजी ते फांदी तोडत आहेत. पण एक मिनिट, एक मिनिट, मी तुम्हाला मदत करतो, कैरी तोडण्यासाठी मदत करतो मी. हे कैरी अशी आहे, कैरी मी तोडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी मस्त कैरी आहे, वास सुद्धा मस्त येत आहे या कैरीचा. माझ्या हाताला कैरीचा चीक लागलेला आहे, हापूस आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हापूस आहे.
तर तुम्ही आता काय करणार आहात या कैरीचं सांगू शकता काय?
कैरीचा चीक सगळा बोटाला लागत आहे.
चीक बोटाला लागला असं त्यांचं म्हणणं आहे, पण आता ते वास तर मस्त छान येत आहे कैरीचा.
पुसायचे कुठे काय समजेना.
कैरीला पुसायचं कुठं हे ते विचारत आहेत. त्यांच्या शर्ट <laughs> त्यांच्या शर्टाला आता मी हा चीक पुसलेला आहे,
ची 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 अजिंक्य.
तुम्ही पाहू शकता ते आता किती रागवलेले आहे.
चला, एक कैरी दिसलेली आहे. एक कैरीचा आम्ही घेऊन,
अजून एक कैरी पाडायचा असं त्यांचा विचार आहे, पण ते कैरीच दिसणार असं म्हणतायत.
खरं कैरी दिसेना झालेली आहे.
बघूया आता ते काय म्हणतायत.
चला,
चला म्हणतायत ते, आता जाऊया. आता एक कैरी घेऊन आता ते निघालेले आहेत. एकच कैरी का तुम्ही तोडली असेल असा प्रश्न आम्हाला पडतोय, तर तुम्ही सांगाल का त्याचं उत्तर?
कैरी झाडावर वरती आहे.
कैरी झाडावर वरती आहे हे त्यांनी उत्तर दिलेलं आहे. तर ठीक आहे, जाऊ दे.
काढायचं कुठे सांगा.
ते आता निघालेत घरी. तुम्ही घरीच निघालाय का? कुठं निघालाय सांगू शकता का?
ते काढता येईल दोन्ही.
त्यांना त्या दोन कैऱ्या काढायच्या आहेत. तिथे दोन कैऱ्या आहेत, तुम्हाला दाखवतो मी. ह्या दोन कैऱ्या तुम्हाला दिसल्या असतील, या दोन कैऱ्या त्यांना काढायच्याच आहेत. त्यामुळे ते परत मागे झाडाकडे निघालेत आणि त्या कैऱ्या त्या काढत आहेत. तर कशा पद्धतीने त्या कैऱ्या ते गुरुजी काढत आहेत ते आपण पाहूया. काठी नाहीये इथे असं ते म्हणतायत.
चलो,
तुम्ही उडी मारून सुद्धा त्या कैऱ्या काढू शकता असं माझं म्हणणं आहे, पण तुम्ही बघा आता तुम्ही काय करायचं ते.
दातात तोडून दातात तोडून
दात तोडतील असं त्यांचं म्हणणं आहे, त्यामुळे त्यांनी तो विचार कॅन्सल केला आहे कैरी तोडण्याचा.
चला,
चला म्हणतायत आता ते. एक कैरी सापडली त्यातच त्यांचं
नशीब खुललेलं आहे.
नशीब खुललेलं आहे असं ते म्हणतायत.
अरे तिकडे काय आंब्याचं झाड आहे की
तिकडे एक आंब्याचं झाड आहे असं ते म्हणतायत, पण तिकडं जायचा विचार ते करतायत का नाही हे मला माहिती नाही.
खरं तिथं गेल्यावर
तिकडे जायचा विचार आहे का तुमचा?
आंबे तिथे झाडाला दिसायला का नाही काय माहित नाही.
आंबे दिसत नाहीये त्यामुळे त्यांनी कॅन्सल केलेला आहे विचार.
तिथं नाला आहे का बे?
नाला आहे का हे असं ते विचारत आहात. इथे नाला नाहीये तर हा कॅनल आहे. तुम्ही पाहू शकता इथे कॅनलमध्ये पाणी आहे. हे पाणी पुढं पुढंपर्यंत गेलेलं आहे. हे इकडून असं आलेलं आहे पाणी. त्यांचा बहुतेक विचार आहे पलीकडे उडी मारण्याचा.
खोल आहे बे.
खोल आहे बे म्हणले ते, खोल आहे बे, इथंच त्यांचा विचार आपल्याला कळाला आहे, त्यामुळे ते उडी मारणार नाहीयेत.
ते वाकून आता दगड टाकून बघितलं त्यांनी किती खोल आहे.
खोल काय एवढा नाही,
खोल काय एवढा नाही असं ते म्हणतायत, पण ते उडी मारतायत का नाही ते आपल्याला माहीत नाही.
वाटच नाही आहे जायला.
वाटच नाहीये जायला असं ते म्हणतायत, त्यामुळे ते उडी मारतील बहुतेक असं वाटतंय आपल्याला. तुम्ही काय करताय गुरुजी, सांगू शकता का? तुम्ही उडी मारणार आहेत का?
नाही मारणार.
नाही मारणार असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. तर तुम्ही आता काय करणार आहे सांगू शकाल का? इकडे एक आंबा आहे, नाही तो मगाचाच आंबा आहे, आपण बघितलेला आहे, त्याला आंबाच नाहीये. इकडे एक आंब्याचं झाड होतं, त्या आंब्याची एक कैरी आपण काढलेली आहे सध्या आता. ती कैरी आता गुरुजींच्या हातात आहे. इकडे तुम्ही पाहू शकता. हम्म. ओके गुरुजी, आता कुठं जायचा प्लॅन करताय तुम्ही सांगू शकाल का?
रोडवर
रोडवर जायचं असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्यांना या सगळ्या ह्याच्यातून बाहेर पडायचं आहे आणि रोडवर जायचं आहे.
रोड दिसलेला आहे आम्हाला. जंगलात आम्ही बाहेर पडण्याची
जंगलातून त्यांना बाहेर पडायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते आता रोडवर जाण्यासाठी निघालेले आहेत.
रोड दिसलेला आहे आम्हाला.
रोड दिसलेला आहे असं म्हणतायत ते. पाहूया आता खरंच रोड दिसला आहे का नाहीये. इथे काहीतरी जाळलेलं आहे असं आपल्याला दिसतंय. तुम्हाला वाऱ्याचा आवाज येतच असेल, इथे खूप वारा आहे इथे, त्यामुळे इथे मस्त गार वारा सुटलेला आहे. इथून पलीकडे जाण्याचा रस्ता आम्हाला सापडलेला आहे. तर गुरुजी काय करतायत बघूया आता. गुरुजी रस्ता सापडलेला असून सुद्धा तिकडे गेलेले आहेत. तर ते कैरी धुण्यासाठी निघालेले आहेत का कशासाठी निघालेले आहेत विचारूया आपण. तर त्यांनी कैरी धुतलेली आहे, पाण्यामध्ये कैरी धुतलेली आहे त्यांनी. तुम्ही पाहू शकता ते कशा पद्धतीने कैरी धुवत आहेत. ते पाणी उडवत आहेत आपल्या कॅमेऱ्यावरती, त्यामुळे आपण कॅमेरा मागे घेऊया. त्यांना बहुतेक चांगलं वाटलेलं नाहीये व आवडलेलं नाहीये आपण त्यांना कैरी धुताना शूट केल्यामुळे. त्यांनी डोळ्याला सुद्धा पाणी लावून घेतलेलं आहे. ते किती पाण्याला मानतायत हे ब-, तुम्ही यावरून तुम्हाला दिसू शकते. पाणी हे जीवन आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे पाणी. तर मी सुद्धा हात धुतलेला आहे. तर आता आपण त्यांना विचारूया तुमचा पुढचा कार्यक्रम काय आहे.
रोडवर जायचं,
रोडवर जायचं असं त्यांनी सांगून टाकलेलं आहे. तर आपण बघूया रोड इथे कुठे दिसतोय.
फिर जंगल में जाना चाहिए.
जंगल में फिर से जाना चाहिए असं ते परत म्हणतायत. तुम्हाला जंगलात का परत जायचं आहे?
रोड उघडायला
रोड रोड त्यांना बहुतेक सापडलेला आहे.
तर ही डॉक्युमेंटरी आपण इथेच संपवणार नाही आहोत. जोपर्यंत आपल्याला रोड सापडत नाहीये तोपर्यंत आपण ही डॉक्युमेंटरी चालू ठेवणार आहे. त्यांनी शर्टवरती घेतलेलं आहे आणि ते रोड शोधण्याच्या तयारीमध्ये आहेत. तुम्ही पाहू शकता ते कैरीला हातामध्ये वरती हवेत उचलत आहेत आणि झेलत आहेत. कशा पद्धतीने ते टॅक्ट करत थोडक्यात वाचले, थोडक्यात वाचले, ते पडणार होते आता, थोडक्यात वाचले. शेंडी त्यांची हवेत उडती आहे, तुम्ही पाहू शकता. खूप शेंडीला ते जपतात असं त्यांच्या शेंडीवरून दिसून येतंय. त्यांनी मागं फिरून परत एकदा बघितलेलं आहे इकडे कुठे काहीतरी, कारण त्यांना बहुतेक आवाज आला असेल कशाच तरी. ते दचकलेले आहेत, ते काहीतरी दाखवत आहेत.
आंबे बहुतेक तिकडं आहे.
बहुतेक त्या आंब्याच्या झाडाला आंबे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. वाट नाहीये तिकडे जाण्याची, त्यामुळे त्यांनी कॅन्सल केलेलं आहे. ते ते दमलेले आहेत असा त्यांच्या चेहऱ्यावरून दिसून येतोय.
काढून आणूया.
काढून आणूया का असं ते विचारत आहेत.
बघ दिसतात का आंबे त्याला?
आंबे दिसत आहेत का नाही दिसत त्याला आंबे? आपण जाऊया, रोड शोधूया आता डायरेक्ट.
तू माझा पाठीमागचा पिछवाडा घेऊ नको, चल
पिछवाडा घेऊ नको असं त्यांचं म्हणणं आहे.
समोर नको.
समोर न घे म्हणतात ते. आपण त्यांना समोरून शूट करतोय.
हे बंद करते आता.
बंद कर असं ते म्हणतायत कॅमेरा, कारण आपल्याला रोड सापडलेला आहे. आपल्याला रोड दिसू शकतो पुढं, आपल्याला रोड.